मधुर ऑप्टिशियन्स, ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
शिवसेना पक्षाच्या वतीने चुंचाळे गावातील मारुती मंदिरामध्ये प्रचाराचा शुभारंभ. प्रभाग क्रमांक सव्वीस शिवसेनेचे अधिकृत उमेदवार भागवत आरोटे, निवृत्ती इंगोले, सौ नैना जाधव, सौ हर्षदा गायकर यांच्या वतीने प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. प्रभाग क्रमांक सव्वीस मधील चुंचाळे गावातील मारुती मंदिरामध्ये प्रचार पत्रके वाटून प्रचाराचा शुभारंभ करून घरोघरी जाऊन प्रचार करण्यात आला. यावेळी धनुष्यबाण ही निशाणी घरोघरी पोहोचविण्यात आली. अतिशय उत्साहात चुंचाळे गावात प्रचार करण्यात आला. प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी शिवसेना पक्ष प्रयत्नशील आहे. गेल्या पाच वर्षांमध्ये प्रभागामध्ये आरोग्य सुविधा, पाणी, विद्युत, रस्ते असे विविध प्रश्न सोडविले आहेत. त्यामुळे आगामी निवडणुकीत नागरिक शिवसेनेच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार असल्याचे शिवसेना पदाधिकाऱ्यांनी सांगितले.
बघितलं असेल, शिवसेनेचा हा बालेकिल्ला आहे. पहिल्यापासूनच इथे शिवसेना कायमस्वरूपी पुढे राहिलेली आहे आणि ह्याही वेळेस शिवसेनेचे चारही उमेदवार बहुमताने निवडून येतील असा आम्हाला विश्वास आहे आणि हा विश्वास आम्हाला जनतेपासून मिळतो. जनतेतून मिळणारा प्रतिसादातून आम्ही हे सांगत आहोत. खरं तर आपण बघितलं असेल, आम्ही सतरा ते बावीस जेव्हा उमेदवारी केली तेव्हाही याचं वारं आहे, त्याचं वारं आहे, पण त्या वाऱ्याला बाजूला सारून इथं शिवसेनेचे उमेदवार निवडून आले आणि आता तर ज्यांचं वारं होतं त्यांचा खकाना झाला आहे. म्हणून नक्कीच इथे चारही उमेदवार हे शिवसेनेचे निवडून येतील, कारण आम्हाला आम्ही जी कामं केली आहेत या प्रभागामध्ये, तिथून मागे ज्या नगरसेवकांनी कामं केलेली होती त्यांनी आपण बघितलं असेल तर रोड, लाईट, पाणी याच्या इथे पुढे गेलेले नव्हते आणि तेही कामं पूर्ण झालेले नव्हते. आपण बघितलं असेल आमच्या काळामध्ये पाण्याच्या तीन तीन टाक्या असेल, इथं समोरच हॉस्पिटल आहे, क्रीडांगण आहे, अभ्यासिका असेल, अशा सर्व प्रकारच्या सुविधा करण्यात आम्ही यशस्वी झालेलो आहे. कारण या जनतेचा आशीर्वाद आमच्या मागे होता. जनतेने सुचवलेल्या कामाप्रमाणे आम्ही का-, काम केलं आहे आणि त्याच्यामुळे आज जनता आमच्या पाठीशी आहे. जनता आम्हाला सांगत आहे की तुमचा गुलाल आजच आहे, परंतु आम्ही जनतेला सांगत आहोत तो गुलाल आम्ही तुमच्या आशीर्वादाने सव-, सोळा तारखेला घेणारच आहोत, परंतु आम्हाला तो गुलाल आपल्या बहुमताने म्हणजे एकशे बावीस मध्ये आम्हाला सर्वांना चारही नाही, चारही जे उमेदवार असतील ते सर्वात जास्त मतांनी निवडून आले पाहिजे, यासाठी आम्ही प्रचार करत आहोत.
आमच्या पक्षाचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि नाशिक शहर व जिल्ह्यातील सर्व नेत्यांनी आमच्या चौघाही उमेदवारांवर जे जो विश्वास दाखवला आहे, खरं तर मी सर्व नेत्यांचा आभार व्यक्त करतो. आणि ही मायबाप जनता, आम्ही गेल्या तीन महिन्यापासून प्रत्येक घरी फिरत आहोत आणि प्रत्येकाचे आशीर्वाद घेत आहोत. प्रत्येकजण आम्हाला सांगतंय की तुम्ही चारही लोक जे एका विचाराचे, धार्मिक प्रवृत्तीचे हे जे लोक तुम्ही एकत्र आलेले आहेत, या सर्वांना घेऊन चालणारे लोक तुम्ही बरोबर आलेले आहेत, तुमचा विजय निश्चित आहे. परंतु मी सर्वांना मायबाप जनतेला एक आवाहन करतो, आपला मतदानरूपी आशीर्वाद देऊन येत्या पंधरा तारखेला आपण सर्वांनी सहकुटुंब लवकर घराच्या बाहेर पडून आपले आशीर्वादरूपी मतदान आम्हाला द्यावं आणि चारही उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करावं. खरं तर गेल्या तीस वर्षात जे प्रभागात विकास खुंटलेला होता आमचा, अनेक नगरसेवक निवडून आले, अनेक गेले, काहींना लोक विसरून पण गेले का आपले माजी नगरसेवक कोण कोण होते हे सुद्धा आज लोकांना सांगता येणार नाही. शिवसेनेचे आमचे तीन नगरसेवक या प्रभागात निवडून आले होते. या तीन लोकांनी मागच्या तीस वर्षाचा खुंटलेला विकास म्हणजे आत्ताच ताईंनी सांगितलं, आजही रस्त्यांचे कामं चालू आहेत. कारण प्रभागाची वाढती लोकसंख्या, अनेक नवीन लेआउट झाले, अनेक नवीन वसाहती झाल्या. आपला कामगार परिसर आहे, कामगार परिसरात कुठून गावावरून नवीन नवीन लोक येत असतात. प-, प्रभागाचं वाढतं रूप बघून आणि सर्वसामान्यांना परवडतील असे घरं इथं उपलब्ध असल्यामुळं प्रभाग निश्चित वाढत आहे. या नवीन वसाहतीमध्ये पण आज रस्त्यांचे कामं असो, ड्रेनेज असो, पाण्याची पाईपलाईन असो, या सर्व सुविधा पुरवण्याचं काम शिवसेना या पक्षाने केलेलं आहे.
नमस्कार. अ, सर्वप्रथम मी जाधव परिवाराची सुनबाई म्हणून सर्वांना नमस्कार करते. मधुकर जाधव यांची मी सुनबाई आणि आता मी अ, जे आमचे पक्षश्रेष्ठी आहेत त्यां त्यांनाही नमस्कार करते की त्यांनी आमच्यावर जो विश्वास दाखवून आम्हाला ही उमेदवारी जाहीर केली त्याच्याबद्दल मी त्यांचे सुद्धा खूप आभार मानते. आज ह्या प्रभाग सव्वीस मधून मला सांगावंसं एक आवर्जून अशी गोष्ट वाटती की ज्या वेळेला मी इकडे आमच्या प्रचार रॅलीच्या शुभारंभ करण्यासाठी येत होती त्यावेळेला मला अगदी दोन तीन महिलांनी उभं करून मला सांगितलं की ताई, आमच्या लाडक्या बहिणींचा हप्ता आला आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा तो आनंद पाहून मला सुद्धा इतका आनंद झाला. त्यातल्या एका बाईंनी मला सांगितलं की ताई, मी माझ्या नवऱ्याची औषधं घ्यायला आता जाणार आहे म्हणे. मला त्यावेळेला मनाला इतकं भरून आलं की आजारी माणसांच्या असो किंवा कोणाची फी असो, कोणाचं काय असो, या सर्व कामांसाठी आपल्या लाडका भावाचे पैसे उपयोगात येत आहेत. त्याच्याबद्दल मी खरंच माझ्या लाडक्या भावाला सुद्धा अभिवादन करत ह्या बाबतीमध्ये की त्या भावाचे पैसे खरंच उपयोगाला येऊन राहिलेत माझ्या मायबाप जनतेसाठी. आणि ह्या मायबाप जनतेला सुद्धा मी आव्हान करेन की त्यांनी आमच्या चारही उमेदवारांवर विश्वास दाखवून आम्हा चारही उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करावं. ते म्हणतातच आजच तुमचा विजय आहे, पण तरीही त्यांच्या मतदानरूपी आशीर्वाद आम्हाला हवेच आहेत आणि ते घेऊनच आम्ही आमचा गुलाल उडवणार आहे. त्याच्याबद्दल मी माझ्या मायबाप जनतेचे आभार मानते. धन्यवाद.
खरं तर मारुतीरायाच्या आशीर्वादाने आज प्रचार नारळचं फोडून आम्ही आज इथे संपूर्ण पॅनलच्या वतीने इथे प्रचाराचा सुरुवात केली आहे. खरं तर मी संपूर्ण शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांना आणि ज्यांना अनुसरून आज आम्ही इथे कामकाज करतोय असे हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे आणि आमचे गुरुवर्य आनंद दिघे साहेब यांना नतमस्तक होऊन आज एकनाथ शिंदे साहेबांनी जो आमच्यावर विश्वास दाखवला आहे, तर निश्चितपणाने हा जो विश्वास आहे, मला असं वाटतं की तुम्ही बघताय आज इतक्या प्रचंड संख्येमध्ये लोक ह्या प्रचार नारळासाठी इथे उपस्थित आहात. आज प्रचाराचा पहिला दिवस आहे, परंतु इतक्या सगळ्यांमध्ये उमेद दिसते. मला या ठिकाणी एकच म्हणायचं आहे की तुम्ही बघताय की दोन हजार सतरापासून तर आत्तापर्यंत आणि अजून देखील आमची प्रभाग प्रभागामध्ये विकास कामं चालू आहेत. आशीर्वाद नगर असेल, शिवशक्ती नगर असेल, इथे आपली रस्त्याची कामं अजून देखील चालू आहे. मला हे यासाठी सांगायचं आहे की अगदी काही इलेक्शन आलेले आहेत आणि त्या अनुषंगाने आम्ही काही कामकाज करतोय, तर हे शिवसेनेचं ध्येय नाही आहे. तुम्ही बघताय ऐंशी टक्के समाजकारण याच हिशोबाने आम्ही कामकाज करत आलोय. मला माझ्या मायबाप जनतेला इतकंच सांगायचं आहे, तुम्ही आत्तापर्यंत आमच्यासोबत आहात. आम्ही आता आमची ही तिसरी फेरी आहे, परंतु आम्ही प्रत्येक ठिकाणी जातोय, भरभरून प्रेम आम्हाला मिळतंय आणि व्हॉट्सअपला मेसेज देखील येत आहे की ताई तुम्ही अजून आमच्यापर्यंत आले नाहीत, कधी येणार आहेत. याचा अर्थ लोक आमची वाट बघतायत आणि निश्चितपणाने हे जे प्रेम आहे ते येणाऱ्या सोळा तारखेला मतदानाच्या स्वरूपात मतदानाच्या पेटीमध्ये आपल्याला दिसणारच आहेत. माझ्या सगळ्या मायबाप जनतेला इतकंच सांगायचं आहे की प्रभागामध्ये निश्चितपणानं आपण ऐंशी टक्के कामं केलेली आहेत, परंतु विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. निश्चितपणानं काही कामं जी बाकी असतील ती कामं पूर्ण करण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी आम्हाला भरभरून प्रेम द्यावं, भरभरून आशीर्वाद द्यावे, हीच मी या ठिकाणी प्रार्थना करते. कारण बघा, सगळ्याच जखमा या हळदीने भरत नसतात, काही जखमा या गुलालाने भराव्या लागतात आणि त्या जखमा भरण्याची वेळ आता आलेली आहे. त्यामुळे सगळ्यांनाच मी माझ्या नागरिकांना, अगदी माझ्या माता भगिनींना आवाहन करील की येणाऱ्या पंधरा तारखेला धनुष्यबाणासमोरील बटन दाबून तुम्ही देखील आमच्या विजयामध्ये सामील व्हा, हीच मी प्रार्थना करेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.